You. Today I am going to presenting a beautiful presentation and important presentation. Topic name is story writing. So let's start. What are we going to learn? आपण आज काय शिकणार आहोत? What is a story? Why story writing is important to learn? Five key elements of story and types of story. कोणाला माहिती आहे का स्टोरी म्हणजे काय? स्टोरी म्हणजे काय माहिती आहे कोणाला? आपण आज स्टोरी म्हणजे काय आणि स्टोरी रायटिंग कसं करायचं ते आज आपण शिकणार आहोत. तर a story is a basically narration of real or imaginary events involving real and imaginary people. म्हणजे स्टोरीचे दोन प्रकार आहेत, real story and imaginary story. Real म्हणजे जे सत्य आहे, जे खरं आहे, ती म्हणजे रिअल स्टोरी. इमॅजिनरी म्हणजे काल्पनिक गोष्ट. म्हणजे समजा आपण आज घरी गेलो, आईला सांगितलं आपण आज शाळेत गेल्यापासून शाळा सुटेपर्यंत आपण काय काय केलं, तर ही एका स्टोरी फॉर्ममध्ये आपण जर आईला सांगितलं तर मग ही काय झाली? Real story. आणि जर आपल्याला समजा जर खोटं बोलायचं असेल आईशी, बाबांशी, तर आपण स्टोरी बनवून बनवून सांगतो, तर ती कुठली झाली? इमॅजिनरी. पुढे बघूया. A story is a represented in a word necessarily, even images or moving pictures, movies can narrate the story. म्हणजे स्टोरी ही वर्ड्समध्ये रिप्रेझेंट केलेली असते, पण कधी कधी आपण कार्टून्स बघतो, बरोबर, मूवीज बघतो, मग त्याच्यात आपण पिक्चर, मूवी, स्टोरी बघतो. म्हणजे काय, आपल्याला पिक्चरच्या माध्यमातून आपण स्टोरी शिकत असतो, स्टोरी ऐकत असतो. आणि वर्ड्समध्ये म्हणजे आपले लेसन्स वगैरे असतात, ते म्हणजे वर्ड्समध्ये रिप्रेझेंट केलेले असतात. The story is a generally designed to the entertain and send a message across. आपण बऱ्याचदा मूवीज, स्टोरीजमधून काहीतरी शिकत असतो, बरोबर? आपण मूवी एंटरटेनमेंट करायला बघतो, एंटरटेन करायला बघतो. आणि समजा आपले बुक्समधले लेसन्स असतील किंवा आपले अजून कुठले तरी बुक्स असतील, इंग्लिश बुक असतील, मराठी बुक्स असतील, त्याच्यातून आपण मॅसेजही घेतो आणि एंटरटेनही करून घेतो. तर स्टोरी म्हणजे काय हे आपण बघितलं. कोणाला ह्याच्यामध्ये काय अडचण? तर आता आपण बघणार आहोत इम्पॉर्टन्स ऑफ स्टोरीज. आता importance of stories. Stories is helps to cope. Stories is helps to cope म्हणजे आपण जर असा विचार केला तर दुसरे आपल्यापेक्षा जास्त एफर्ट्स घेतात. आपण दुसऱ्यांपेक्षा चांगल्या गुड कंडिशनमध्ये आहोत आणि दुसरे आपल्यापेक्षा जास्त एफर्ट्स घेतात, जास्त म्हणजे आपण नाही का बोलतो, जास्त कष्ट करतात, जास्त सफर करतात, त्यालाच म्हणतात cope. The second, stories help us remember and imagine. म्हणजे स्टोरी आपल्याला विचारशक्ती वाढवण्यासाठी आणि काल्पनिक शक्ती, आपली काल्पनिक विचारशक्ती वाढवण्यासाठी पण मदत करते. आपल्याला समजा एक विषय दिला, ह्या या विषयावरती स्टोरी नॅरेटिंग स्टोरी करा. मग आपण काय करणार? आधी स्टोरीची थीम लक्षात घेणार. स्टोरीची थीम काय आहे त्याच्यावरती आपण कॅरेक्टर ठरवणार. कॅरेक्टरच्या नंतर मग ते अगदी सिक्वेन्सनी लावणार. आपल्याला बऱ्याचदा परीक्षेला सुद्धा, एक्झामला असेल असे मुद्दे येतात, म्हणजे पॉईंट्स येतात, त्याच्यामधली जी रिकामी जागा असते ती आपल्याला भरून काढायची असते. पण त्याच्यासाठी आपल्याला वर्ड कलेक्शन पाहिजे, आपल्याला त्या वर्ड्सचा अर्थ लक्षात पाहिजे. त्यामुळे त्याच्यावरतीच आधारित आपल्याला स्टोरी रायटिंग करता येते. आता third, story helps us solving problem and try to solution. आपण बऱ्याचदा स्टोरीज वाचतो, पण आपण बिना पॉईंट्स, म्हणजे पॉईंट्स न देता, शिक्षकांनी पॉईंट्स न देता पण आपल्याला स्टोरी नॅरेटिंग करता आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला स्टोरीशी कनेक्ट व्हायला लागतं. स्टोरी जी असते, जी स्टोरी काल्पनिक असते, स्टोरी रिअल कधी कधी रिअल असते, कधी कधी काल्पनिक असते. पण आपण जेव्हा स्टोरी ऐकतो तेव्हा आपल्याला पण असं वाटतं की ही घटना माझ्यासोबतही कधीतरी घडलेली आहे. कधी कोणासोबत झालंय असं? झालंय का? होतं, सगळ्यांसोबत होतं. तर मग त्या स्टोरीमधून आपण काहीतरी शिकतो, आपल्याला त्या प्रॉब्लेमचा आन्सर्स भेटतात, सोल्युशन भेटतं आणि आपण त्या स्टोरीशी कनेक्ट होतो. आता फोर्थ आहे, stories helps us understand others. आत्ताच मी सांगितलं, आपण स्टोरीशी कनेक्ट झाल्यावर आपल्याला आपल्या आयुष्यातील जे प्रश्न असतात ते सॉल्व्ह कसे करायचे आणि त्याला फेस कसं करायचं ते आपण बघतो. मग आपण ह्या स्टोरीच्या माध्यमातून दुसऱ्यांनाही म्हणजे समजून घेऊ शकतो ना. ह्या स्टोरीमधून ह्या स्टोरी, ही जशी स्टोरी आहे तशी माझ्या मित्राबरोबर किंवा माझ्या मैत्रिणीबरोबरही हा प्रसंग कधीतरी झाला असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं. मग आपण त्यामधून मग त्या आपल्या मित्राच्या, आपल्या मैत्रिणीच्या आयुष्यात आता काय परिस्थिती आहे ते आपल्याला समजतं, बरोबर?
आता fifth, stories let us travel a world and understand different culture and people. आपण विविध प्रकारचे पुस्तकं वाचतो. आजही टीचरांनी तुम्हाला पुस्तकं दिली. ती पुस्तकं म्हणजे विविध कल्चर, म्हणजे विविध संस्कृतींची असतील, आपल्याला वाचन, आपले वाचन प्रेरणा वाढवण्यासाठी असतील किंवा दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या प्रदेशातील लोकांना, दुसऱ्या दुसऱ्या स्टेटमधील लोकांना जाणून घेण्यासाठी असतील. तर आपण एका पुस्तकाच्या माध्यमातून अख्ख्या जगाचा प्रवास करतो, बरोबर? आता आपल्या पुस्तकात समजा एक टॉपिक आला एलियन, तर मग आपण एलियन काय पृथ्वीवर शोधणार नाही ना, आपण स्पेसचा विचार करणार, बरोबर? हे झालं understanding different culture and people. आता six, most important use only simple past tense for narrating story. आपण बऱ्याचदा स्टोरी नॅरेटिंग करत असताना काळाचा उपयोग व्यवस्थित करत नाही. काळ आपण कधीही आणि कुठल्याही म्हणजे विविध शब्दांमध्ये आपण चुकतो. त्यामुळे काळ हा साधा भूतकाळ, समजते सगळ्यांना? साधा भूतकाळ याच्यातच नॅरेटिंग करायची असते, याच्यातच तिचं कथन करायचं असतं. तर पुढे बघूया 5 keys elements of fiction. आता स्टोरी आपण लिहितो, परीक्षेतही सुद्धा लिहितो आपण स्टोरीज, पण त्या विविध आपण बरोबर सिक्वेन्सनी लावत नाही, सिक्वेन्सनी आपण लावत नाही. आपण आपल्या स्टोरीची सुरुवात, आपल्या स्टोरीचा शेवट चुकवतो, बरोबर? त्यासाठी आपल्याला या 5 एलिमेंट्स मदत करतात. फर्स्ट आहे setting. The setting is where the story takes place. It helps the reader pictures where the character lives and location of the events. तर सगळ्यांना माहिती आहे का? सिंड्रेलाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे. तिची स्टोरी स्टार्ट होते तिच्या घरापासून, म्हणजे ती जिथे राहत असते त्या घरापासून होते, बरोबर? मग ही सेटिंगही तशीच आहे. म्हणजे आपण स्टोरी लिहित असताना पहिले आपण स्टोरीची सुरुवात कशी करतो? आपण स्टोरीची सुरुवात कशी करतो? लिहिता ना तुम्ही स्टोरी, मग स्टोरीची आपण सुरुवात कशी करतो? कशी करतो? जर समजा एक हिस्टॉरिकल स्टोरी असेल तर त्याची सुरुवात आपण